मित्रांनो, changbhal चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आजचं जे अ, उंबर्ड्याचं मैदान झालं त्या मैदानाचा प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरला एक्का आणि अ, त्यांच्याच अ, घरच्या म्हणजे बजरंगनं पण आज गुलाल घेतलाय.
आव्या ओढून धर रे.
नमस्कार, काय सांगाल आज अ, एक्का कसा पाहिला आणि कुणासोबत नियोजन केलेलं कसं?
नमस्ते. आज कडेपूरच्या वजीरबर नियोजन केलं होतं एक्काचं आणि बजरंगचं शिरावड्याच्या लाराबर नियोजन केलं.
बर बर, दोघांनी पण गुलाल घेतले आज.
दोघांनी गुलाल घेतला. एक एक नंबर सेमीत घेतला बजरंगनी आणि दोन नंबर सेमीत घेतला एक्कानी.
हा बर, काय आनंद आहे आजचा म्हणजे?
आजचा आनंद तर खूप आहे, कारण की दोन्ही गाड्या गुलालात राहिल्या आणि त्या गाडीने एक नंबर केला आणि ह्या गाडीने सहा नंबर.
हा.
सहा नंबर म्हणजे गाडी दोन तीन मध्येच पळत होती, पण अचानक एक गाडी अंगावर आल्यामुळं गाडीला लॉबीचा निकाल भेटला.
अ, एका दावणीला आल्यापासून गुलाल कायम घेतोय म्हणजे अ, आपलं पुसेगावचं अ, पेडगावचं मैदान झालं, परत अ, हा.
पेडगाव झालं, पुसेगाव झालं, त्याच्यानंतर मध्ये एक ठिकाणी राहिला, म्हणजे गुलालात बैल पळतो, त्याचं काय नाही.
बर, काय कसं काय नियोजन आजच्या मैदानाचं कसं झालेलं? कारण दोन्ही पण टॉपचे पैरे म्हणजे कडेपूरचा वजीर पण चांगला पळतोय आणि आपल्या शिरवडेचा लारा पण एक नंबर पळणारा पहिले.
हो, शिरवड्याचा आज बजरंगचं नियो नियोजन आमचे नियोजनाचे बादशाह तेजस म्हणून त्यांनी केलं होतं आणि एकाचं नियोजन आमचे डोरलेवाडीचे मित्र भाऊ चिक्के म्हणून त्यांनी केलं.
बर, काय डोळ्यातून अश्रू दिसते ते काय म्हणजे एवढ आनंद होत.
त्यांना त्यांना त्यांचं काळीज आहे, गुलालात राहिलं की त्यांना आनंद लय होतो, त्याच्यामुळे त्यांना जरा आनंद अश्रू आहेत त्यांना, त्यांचं काळीज आहे बजरंग.
हा, म्हणजे बजरंग कायम. हा, किती आहे गुलाल, किती झाले बजरंगचे? काय
आता तीन गुलाल झाले याचे.
तीन गुलाल झाले.
हो, लागोपाठ दोन झाले आता.
बर, हा
दात लावल्याच्या नंतर पहिलेच दोन गुलाल आहेत.
बर,
आदतमध्ये नुकता घेतला होता, त्या टायमिंगला एक गुलाल झाला आणि त्याच्यानंतर दात लावला, त्याच्यानंतर एक मैदान काढला, दुसऱ्या मैदानात एक झाला आणि हे तिसरं मैदान
हीच भावना असते हो बैलगाडी क्षेत्रामध्ये, कारण आपण काय अं, इतर वेळेस काय आपले रेग्युलर चालूच असतात कामं वगैरे, अं, ही भावना वेगळी आहे म्हणजे गुलाल केल्यावर म्हणजे संपूर्ण माणूस विसरून जातो काय बाबा.
चालूच असते. माणूस फक्त आज जेवढे इथं तुम्ही बघसान की एक हजार गाड्या आली, दोन हजार, काही ज्या गाड्या येतात त्या माणसांचं काय काय काहीच अपेक्षा नसते, फक्त आपल्या बैलावर आपल्या गुलाल पडाव हीच अपेक्षा असते आणि तो आनंद वेगळा असतो.
बर,
तो काम बिम सगळं विसरून जातो, तो आनंद आज आम्हाला आहे.
अजून उकरतो म्हणजे काय अं, अजून फुल जोश मध्ये आहे.
नाही नाही, त्या फुल जोश मध्ये त्याला आता परत परत त्याला खालीच वाढायचे असं त्याचं ते
म्हणजे असं वाटत नाही की बाबा तेच जाणवतं त्याच्याकडे बघून. अं, काय म्हणजे आता घरची गाडी का पळवत नाही तुम्ही? म्हणजे असं आता दोन्ही पण बैल चांगली आहेत म्हणजे पळणारी.
नाही पळणारे आहेत तसे चार, अजून दोन बैल घरी आहेत, पण काय आहे प्रत्येकाला ज्याच्या त्याच्या वेगवेगळ्या पायऱ्यासाठी येतात, त्याच्यामुळे मग काय एवढं हे नाही.
बर,
मग कधी विचार पण केला नाही की घरची गाडी पळवायची किंवा काय.
पायऱ्यांचं होऊन जातं त्याच्यामुळे.
एक्केचं कसं काय नियोजन कसं काय असणार आहे पुढचं, इथून पुढचं कसं?
नाही, सगळी सगळी मिळून सगळे मित्र परिवार.
अं, मोठे मैदान आहेत आता पुढे, आता सोळा तारखेचं पण कराडचं मोठं मैदान आहे. अं,
नाही, सोळा तारखेचं आहे कराडचं पण नियोजन झालेलं आहे, त्याच्यानंतरचं पण एक मैदानाचं नियोजन झालेलं आहे.
हा. बर, ड्रायव्हर कोण होता आज?
ह्याच्या गाडीवर चेतन ड्रायव्हरनी गट सेमी आणि फायनल काढली.
बर.
एकाच्या गाडीवर चेतन ड्रायव्हर कारुंड्याचा त्यांनी गट काढला आणि प्रशांत ड्रायव्हरनी सेमी आणि फायनल काढली.
हम्म. फायन फायनल.
हो,
बर बर. कसं म्हणजे फायनल वेळेस काय अं, सर्व बऱ्यापैकी नामांकित बैल होती, कसं काय म्हणजे काय चाललेलं?
नाही तसं म्हणलं तर गटापासूनच नामांकित होती सगळी बैलच नामांकित आहेत, सगळी बैल पाळतात, सगळी बैल चर्चेतलीच आहेत.
हा.
त्याच्यामुळं असं काय नाही की बाबा की कोण हे होतं काय, आपला बैल पळतो त्याच्यामुळे आपल्याला आनंद वेगळा आहे की आपला बैल गुलालात राहिला, ते महत्वाचं आहे आम्हाला.
बर, ते महत्वाचं. अं, अजून बरेचसे मेंबर आहेत दादा, <laughs> सर्व मेंबर आलेत आज.
सर्व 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 नियोजनाची आहेत
अं, काय दादा, काय आनंद आहे आज?
आनंद तर आहेच.
हा.
आत्ता परवा दिवशी भारत केसरीला आता लागोपाठ दोन गुलाल गेलेत.
बर, कुणी आपल्या ब- बजरंग?
बजरंगने
अरे वा.
भारत केसरी चार नंबर गेला.
आणि एक्काने आता
आणि एकाच तर काय आत्ता दोन हजार पंचवीस ला किती गुलाल झाले आता?
पुसेगावला सा- सात नंबर गेला.
पुसेगावला सात नंबर केला. अरे वा.
आणि हे दुसरं मैदान आहे,
म्हणजे एक प्रकार सेवागिरी महाराजांचा गुल आशीर्वाद गुलाल पडलाय, त्यामुळे काय वर्षभर काय विषय नाही आता.
आशीर्वाद विषय नाही.
चालतंय.
आणि तसंच त्याला पण सेमी टॉपचा होता, ह्याला पण सेमी टॉपचा होता, त्याच्यामुळं आनंद झाला की बाबा आपली गाडी राहिली. कारण की आम्हाला क पाच चिठ्ठ्या होत्या आमच्या, दोन गाड्या होत्या, पाचही चिठ्ठ्या आमच्या एक नंबर तास नऊ नंबर तास होता. त्याच्यामुळे जरा सकाळी थोडं आम्हाला दागदुख होती, पण आमची दोन्ही बैल कडनी अतिशय चांगली पडली, एक फक्त मधनं पडली, पण ही एक नंबर कडनी पडली, त्याच्यामुळे आम्हाला आनंद आहे की आपली गाडी कडनी पण पळते, त्याच्यामुळे आनंद आहे आणि गुलालात राहते.
कडनं ठाम पळणार आहे त्यामुळे विषय नाही. चालतंय.
नमस्ते.
काय सांगाल आज अं, दोन्ही घरची बैल राहिलेत दा-
आज तसं दोन्ही बैल पाळणारच होते.
हा.
ह्याचं अचानकच नियोजन झालं, पण त्याचं नियोजन होतं ब एका पळतोच त्याच्यावरून त्याला जरा रेस्टनेस काढतो थोडंसं. दुसरा दुसरा आत्ताच दोघांनी बी दात लावलेले आहेत, त्याच्यावरून थोडंसं रेस्टमध्येच काढतो. पण चांगलं आज दोन्ही बैल राहिले, आनंद आहे.
काय आज कुणाला समर्पित कसं कराल, काय कुणाला?
हेच आपली पोरं जे नियोजन करतात त्यांना समर्पित सगळं.
हा.
आपण काय नसतो बैल भरून देतो, पण इथलं नियोजनात सुट्टी असेल, रफिक असेल सुट्टी मेकर, हे चिक्क्या माने, आमचं तेजस पटांगिने, ह्या सगळ्यांचं कष्ट आहे, बैलांची साथ,
बर. हम्म. संपूर्ण टीम असल्यावरच यश प- हा.
संपूर्ण टीमचंच यश आहे. एका एका दोघांचं कोणाचंच काम नाही, पूर्ण टीम असन तरच बैलगाडा क्षेत्र आहे, नाही तर हे क्षेत्र नाही, एक दोघांचं क्षेत्र नाही.
बर. मी त्यांना पण तोच प्रश्न विचारला, घरची गाडी केव्हा दिसेल तुम्हाला पण विचारतो.
घरची गाडी पळती तशी, पण तसं काय होतं, दोघ आता हे दोघांचं एकच खांद लागतं, म्हणजे दोन्ही खांदी पळतात, पण मेन खांद उजवीच लागतं.
हा, कुठे पाहिली कसं काय? हा. हा. बर. हम्म.
त्याच्यामुळे घरची गाडी आम्ही काय ट्राय केली नाही, पण आमचं चाललंय की सोळा तारखेला पाच लाखाचं काय मैदान आहे कराडला, तर तिथं हीच गाडी पळेल, घरचीच गाडी पळणार आहे तिथं.
घरचीच गाडी पळवायची. म्हणजे अं, जर समजा इन केस काय पायऱ्याला पुढं मागं झालं तर.
नाही, मी आता ते त्याने सांगितलं की झालंय म्हणून मी डायरेक्ट सांगतो की ही घरचीच गाडी पळणार आहे तिथं त्या मैदानात.
हा, अरे वा,
त्याच्यामुळे आता काय बघू तिथं आता एक सेमीला एक डावीने पळण, एक गटाला डावीने पळण.
विशेष नाही. एवढं स्पष्टपणे सांगणार म्हणजे अं, पहिल्यांदाच बघितलं की डायरेक्ट दादा सांगतात की बाबा आहे ते आहे. कारण आपण पाहतोय अं, मोठं मैदान म्हटलं की पैरे अक्षरशः जोट्यात जोपर्यंत येत नाही तोपर्यंत कळत नाही.
नाही आप तसं काय आता जे पहिलं पाळणार आहेत आपण नियोजन करणार असतो, शेवटी बैल पाळला तर आपण हे करणार आहे. तसं आपण नियोजन केलं, आता बघू काय होते.
एक्क्या एक्का म्हणजे हिरा लागलाय दावणीला शंभर टक्के.
हिरा लागला एका.
कारण अं, हा
ह्याच्या आधी माझ्याकडे दुश्मन होता, त्याने आदतमध्ये खूप गाजवलं, त्याला दुखापत झाली.
बर
त्यानंतर जवळजवळ मग एक वर्षभर गुलाल तुटला. त्यानंतर एक्का म्हणजे हिराच लागला, म्हणजे एक्का आला आणि गुलाल चालू झाला, म्हणजे बाकीच्यांना बी गुलाल चालू झाले एक्कासोबत.
शंभर टक्के.
त्याच्यामुळे एक्का लक्ष्मीच लागले.
नाही ऐकणार, जाऊ द्या.
हे सुट्टी मेकर धरा, सुट्टी मेकर
काय म्हणताय सुट्टी मेकर रफिक काय सांगाल? सुट्टी मेकर सुट्टी पण महत्वाची.
सुट्टी म्हणजे एकनिष्ठ माणूस, म्हणजे काही विषयच नाही की आपली बैल खाली गेली की डोळे दाखवून सो विषय सोडून द्यायचा रफिक वरती, की रफिक असला की काही टेन्शनच नाही सोडायला.
हा टेन्शन नाही, म्हणजे ते बैल दोन्ही पण त्यांना मॅनेज होतात म्हणजे.
नाही कुठले आपले बैल असले की दुसऱ्या बैलाला हात लावत नाही, आपलेच बैल सोडणार. म्हणजे सोडायच्या बाबतीत काही टेन्शनच घ्यायचं नाही खाली की बाबा आपला बैल मस्ती करतो हे करतो, सर्व त्याच्यावर सोडून द्यायचं.
बर अं, दादा धन्यवाद आपला वेळ दिल्याबद्दल. आणि खरंच टीम आहे म्हणून ही यश शक्य आहे.
धन्यवाद. यश आहे, शक्य आहे.
आणि पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा आणि सोळा तारखेसाठी पण शुभेच्छा.
Thank.